हनुमानगड येथे सुरू असलेल्या शिवमहापुराण कथा कार्यक्रमाचा 20 डिसेंबरला समारोपीय कार्यक्रम असताना या दिवशी सुद्धा रेकॉर्ड ब्रेक तुफान गर्दी पाहायला मिळाली. भव्य डोम भाविकांच्या गर्दीने फुल झाल्याने बाहेर अनेक ठिकाणी स्क्रीनवर हजारो भाविकांनी पंडित प्रदीप मिश्रा यांचे कथा श्रवण केलेत. सतत 4 दिवस निवासी असलेल्या लाखो भाविकांकरिता भव्य भोजन, पिण्याच्या पाण्याची आणि हजारो वाहनांकरिता पार्किंगची व्यवस्था करण्यात आली. याच ठिकाणी निर्माण होत असलेल्या 111 फूट उंच हनुमानाची मूर्तीची स्थापनासाठी येथे हजारो भाविकांनी दानपेटीत स्वतःचे 1 रुपया दान करण्यात आला. परतीच्या प्रवासात ठिकठिकाणी स्वयंसेवक वतीने पाण्याची बॉटल आणि अल्पोहाराची व्यवस्था करण्यात आली. या ठिकाणी शहर पोलीस विभागाने सुरक्षा म्हणून दिवस रात्र आपली ड्युटी बजावली. परतीच्या प्रवासात आमच्या सिटी न्यूज कॅमेराबद्ध करण्यात आलेल्या गर्दीने रस्त्याने जत्रेचा पुरस वाहत असल्याचा अनुभव आला. यासोबतच अमरावती मुख्य बस स्थानकात सुद्धा मोठी गर्दी उसळून आली.
दिवस म्हणजे समारोपीय कार्यक्रम. पुन्हा आपण लक्ष जर गेलं तर या ठिकाणी भव्य अशी अफाट गर्दी अद्यापही कायम आहे. अमरावती जिल्ह्यात रेकॉर्ड ब्रेक गर्दीचं याच कार्यक्रमाने नोंद केल्याचं स्पष्ट झालेलं आहे. गेल्या 16 डिसेंबर ते 20 डिसेंबर दरम्यान पंडित प्रदीप मिश्रा यांच्या मधुर वाणीमधनं शिवमहापुराण कथेचं वाचन करण्यात आलंय आणि अमरावती जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशभरातील कानाकोपऱ्यातून लाखोंची भाविकांची गर्दी या ठिकाणी जमली. पोलीस प्रशासनाचं उत्तम नियोजन, वाहतूक पोलिसांचं व्यवस्था आणि आयोजकांनी केलेली उत्तम व्यवस्थेचं संपूर्ण कार्यक्रम हा यशस्वी ठरलेला आहे. 20 डिसेंबर आजचा शेवटचा दिवस म्हणजे कथावाचन तर संपलं, मात्र समारोपीय कार्यक्रमाला आपण पाहू शकता अद्यापही गर्दी या ठिकाणी कायमच आहे आणि देशभरातील लाखोंची भाविकांची गर्दी ही आपण आमच्या सिटी न्यूजच्या कॅमेऱ्यामध्ये आपण पाहत आहात.
और मेरा भोलेनाथ और मेरा
याच कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह अनेक महंतांनी सुद्धा हजेरी लावली आणि अमरावती जिल्ह्यात हा एकमेव कार्यक्रम ठरलेला आहे.
नहीं करे तो मुझे लगता
न भूतो न भविष्यती अशा कार्यक्रमाची गर्दीचा अफाट नोंद करण्यात आलेली आहे.
मैं पंडित जी से एक प्रार्थना जरूर,
आयोजक खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणासह चंद्रकुमार जाजोदिया यांच्या वतीने आणि युवा स्वाभिमान पक्षांच्या आणि संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी गेल्या एक महिन्यापासून याच हनुमानगडीवर आयोजन करण्याकरिता युद्ध पातळीवर तयारी केली होती आणि त्यांना प्रशासनाने सुद्धा तेवढीच मदत केली.
जो लोग हैं उनके घर के लोग हैं वो 200 रुपया कमाती है, उसे मार धाड़ के वो 200 रुपया लेके वो जाके ठेके में बैठकर दारू पीते हैं, फिर आके उस महिला को मारती है।
शेकडो हजारो पोलिसांचा बंदोबस्त, होमगार्ड पथक सुद्धा या ठिकाणी तैनात आहे. आणि गेल्या 4 दिवसापासून लाखो भाविक याच स्थळी मुक्कामी सुद्धा होते.
हमारे संस्कार तो, हमारी संस्कृति तो हमारे पल्लू में है, मार भी खा रहे हैं तो उसी घर में है, जो भी परिस्थिति हम उसी घर में है।
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असो, भोजनाची व्यवस्था असो, तर अनेक व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था मोठ्या प्रमाणात केली होती.
सिर्फ आपके माध्यम से अगर आपने अपने व्यासपीठ से ये विनंती की, मैं भोलेनाथ से विनंती करूंगी कि ऐसे जितने भी पुरुष हैं जो ऐसे नशा में लुप्त हैं, जो अपने परिवार को बहुत तकलीफ देते हैं, वो छूट जाए।
कोणतीही अनुचित घटना याच कार्यक्रम ठिकाणी घडली नाही. आणि विशेष करून वाहतूक पोलिसांनी सुद्धा चारही बाजूने आपली चोख बंदोबस्त या ठिकाणी कायम ठेवला.
मैं सिर्फ इतनी भोलेनाथ से प्रार्थना करूंगी कि हर महिलाओं का जीवन सुखमय रहे, इससे ज्यादा कुछ भी मैं भोलेनाथ से सभी कहते हैं।
पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण पोलीस यंत्रणा याच कार्यक्रमामध्ये सज्ज होती.
कल मैं रोटियां बना रही थी तुम्हारा सभी महिलाएं, मैं यहाँ बैठती हूँ तो महिलाएं बोलती थी यहाँ बैठो, यहाँ बैठती हूँ तो महिलाएं बोलती थी यहाँ बैठो।
आणि आज 20 डिसेंबर या कार्यक्रमाचा समारोपीय कार्यक्रम आणि समारोपीय कार्यक्रमामध्ये पंडित प्रदीप मिश्रा यांचा सुद्धा या कार्यक्रमामध्ये समारोपीय भाषण झालेलं आणि खासदार नवनीत राणासह आमदार रवी राणा आणि चंद्रकुमार जाजोदिया यांचं सुद्धा समारोपीय मार्गदर्शन आणि टाळ्यांचा गडगडाट, चारही बाजूने भाविकांची गर्दी आपण पाहत आहात.
और सुबह से 10 बजे से महिलाएं शुरू होती हैं तो रात के 2 बजे तक वो रोटियां बनाने का काम करती हैं। उनके आंखों में जितना धूल मैंने कल देखा है 3 दिन में, मुझे एक बार जोरदार उनके लिए अन्नदाता और जो भी वो क्षेत्र में अपना योगदान दे रहा उनके लिए आप लोगों से, भावी भक्तों से तालियां और एप्रिसिएशन होना बहुत जरूरी है। हमारे पेंडोल की समिति है, हमारे भोजन की समिति है, साफ सफाई कर्मी है, स्वच्छता समिति है, हेल्थ डिपार्टमेंट के डॉक्टर्स हैं, नर्सेज हैं, जितने भी अपना अपना योगदान ये प्रोग्राम के लिए पिछले 5 दिनों से नहीं, पिछले 3 महीने से दे रहे हैं, उनको दिल से मैं बहुत बहुत धन्यवाद करूंगी।
भव्य दिव्य या कार्यक्रमामध्ये पेंडॉल असताना सुद्धा भाविकांची गर्दी बाहेर सुद्धा आपला ठाण मांडून कथेचं श्रवण करत होते. हे विशेष. एकीकडे आयोजकांच्या वतीने भव्य दिव्य पेंडॉल आणि बाहेर सुद्धा गर्दी उसळलेली आणि दुसरीकडे लक्ष देत गेले आपण तर याच हनुमान घडीवर तब्बल 111 फुटांची हनुमानांची मूर्ती विराजमान होणार आहे.
सभी ने कहा, जब भी मैं महिलाओं के बीच में जा रही हूँ, कभी मैं अन्न जहाँ पर वितरण हो रहा है वहां जा रही हूँ, जो अन्न वेस्ट करता है, मैं वहां खड़े होकर कई लोगों को उनको विनंती की कि आपको एक भी टुकड़ा ये प्लेट क्योंकि सुबह से लेकर रात तक सिर्फ यही भोजन के लिए हम दिन रात काम करते हैं, तो इसका अपमान ना करते हुए भोजन का एक टुकड़ा भी डस्टबिन में नहीं जाना चाहिए, वो ध्यान आप लोगों ने रखना।
पायाची बांधणी सुद्धा करण्यात आलेली आहे, आपण पाहू शकता. दुसरीकडे सुद्धा लक्ष देत गेलं तर आपल्याला तर मोठ्या प्रमाणात गर्दी दिसणार आहे
वो सभी समितियों का, वाहतूक समिति जो है उनका भी दिल से मैं धन्यवाद करूंगी।
आणि अद्यापही गर्दी कायमच आहे, कारण की आज समारोपीय भाषण कथा वाचन तर संपलं, मात्र समारोपीय भाषणामध्ये सुद्धा अफाट लाखोंची भाविकांची गर्दी याच ठिकाणी कायम आहे.
शिव प्रतिष्ठान जो जिन्होंने काम किया, आरती के लिए स्वागत समिति में जो महिलाएं सुबह से 5 बजे से ये पेंडोल में
असलेले सर्व रिझर्व
बाहेर राज्यातील भाविक आता आपल्या घराकडे मार्गक्रमण करीत आहेत, परतीचा प्रवासाला लागलेले आहेत,
आकर पंडित जी आपके स्वागत के लिए सुबह 5 बजे से महिलाएं तैयार होकर ये पेंडोल में आती हैं कि पंडित जी आएंगे तो उनके चरणों में फूल डालकर उनका स्वागत करेंगे।
नियंत्रण कक्ष येथे रिपोर्ट करतील.
तरी सुद्धा लाखोंची भाविकांची
हमारी अमरावती के सभी
नियंत्रण कक्ष येथे
गर्दी याच ठिकाणी कायम आहे.
जितनी भी महिलाओं ने ये तैयारी की, उनका भी दिल से मैं
विदर्भ
आणि गेल्या 4 दिवसापासून भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन शिवमहापुराण कथेचं पंडित प्रदीप मिश्रा यांच्या मधीर वाणीमधनं करण्यात आलेलं आहे.
बहुत बहुत अभिनंदन करूंगी। और कई लोग असंतुष्ट लोग हैं जिन्होंने सीता को नहीं छोड़ा, राम को नहीं छोड़ा, और तुमको और मुझे क्या छोड़ेंगे।
अनेक भाविक याच ठिकाणी मुक्कामी सुद्धा होते आणि अमरावती शहरातील भाविक कथेला श्रवण करत होते आणि पुन्हा आपल्या घरी परतीच्या प्रवासात जात होते.
तो मुझे लगता है असंतुष्ट लोगों के लिए मेरे पास कोई विचार नहीं है। मैं कभी नेगेटिविटी में जाती नहीं, मैं देखती हूँ वो मेरा है, मैं उसकी हूँ, और
आणि हाच कार्यक्रम अमरावती जिल्ह्यात
हॅलो,
मेरे क्षेत्र के लोग मेरा
न भूतो न भविष्यतो ठरलेला आहे.
गजानन भाऊ ठाकरे जेथे कुठे असतील त्यांनी मुख्य नियंत्रण कक्षाकडे येण्याची कृपा
परिवार है, वो जो कहेंगे वो मैं करूँगी। और कितने भी मैं कभी
वेळोवेळी
जिथे कुठे असतील त्यांनी मुख्य नियंत्रण कक्षावर येण्याची कृपा करावी.
आवाहन सुद्धा करण्यात येत आहे.
हो जाते हैं, उसी तरीके से मैं काम करती हूँ.
पिण्याची पाण्याची व्यवस्था, समस्या निर्माण झाली असेल तर तात्काळ
पिछली बार हमारे
संपर्क साधून पुन्हा पाण्याची व्यवस्था, भोजनाची उत्तम व्यवस्था आणि
पंडित जी यहाँ का हर बच्चा, हर व्यक्ति, हर महिला
एकही समस्या याच कार्यक्रमामध्ये जाणवली नाही हे विशेष, कारण की एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करणं तितकंच साधं आणि सोपं नाही.
शिवाजी महाराजांचे विचार, औरंगजेब के
मात्र हनुमान चालीसा ट्रस्टच्या वतीने पहिल्यांदा आणि मात्र न भूतो न भविष्यती अशा कार्यक्रमाचा यशस्वी कार्यक्रम हा ठरला आहे.
छत्रपति शिवाजी महाराज की भूमि का हर वो युवा, हर वो महिला अगर
जत्रेचं स्वरूप 4 दिवसापासून याच स्थळी दिसत आहेत. अनेक धार्मिक साहित्यांची स्टॉल, खानावळची स्टॉल, तर कपड्यांची स्टॉल सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
में किसी की भी संस्कार को हम कभी दोष नहीं देते, पर हमारा
सर्व भाविक आपल्या धार्मिक कार्यक्रमामध्ये मग्न आहेत
सबसे श्रेष्ठ है और ये श्रेष्ठ धर्म के लिए एक बार जोरदार
आणि वेगवेगळ्या दिशेने जाण्याकरिता आयोजकांच्या वतीने या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. जय श्रीरामांच्या घोषणा खासदार नवनीत राणा यांच्या वतीने देण्यात येत आहे.
हनुमान की, पवन सुत हनुमान की. जितनी ताकत ये मुट्ठी में है उतनी ही ताकत मेरे अमरावती कर, मेरे महाराष्ट्र और मेरे देश में है. और स्वाभिमान हमारा गर्व है ये देश का. हर वो नागरिक गर्व करता अपनी संस्कृति पे. बहुत सारी चीजें हमारे ये अमरावती जिले के डिवीजन कमिश्नर निधि पांडे मैडम, हमारे शादी में
याच हनुमानगडीवर तब्बल 111 फुटांच्या हनुमानांच्या मूर्तींचं स्थापना होणार आहे. आतापर्यंत पायाभूत भरणी झालेली आहे आणि विशेष करून आपलं जर लक्ष जात असेल तर हनुमानगडी भाविकांचा 1 रुपया श्रद्धेचा हातभार 111 फूट उंच हनुमान मूर्ती स्थापनेचा भव्य दिव्य हनुमान म्हणजे 1 रुपया आपण दान करा असं आवाहन यांच्या आयोजकांच्या वतीने करण्यात आलेलं आहे, जेणेकरून येणाऱ्या दिवसामध्ये तब्बल 111 फुटांची भव्य दिव्य हनुमानांची मूर्ती या स्थळी विराजमान होणार आहे. अद्याप पाया भरणी पूर्ण झालेली आहे. आपण पूजेचे स्थान सुद्धा आपण पाहत आहात. अनेक कलश याच ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत आणि अयोध्येमधनं जल
तो भी खुश, किसी को जगह नहीं मिली तो
माती सुद्धा अनेकांच्या वतीने याच ठिकाणी आणण्यात आली होती. 15 डिसेंबरला अमरावती शहरामध्ये न भूतो न भविष्यती अशी भव्य दिव्य कलश यात्रा सुद्धा काढण्यात आली आणि याच कलश यात्रेचं याच स्थळी समारोप झाल्यानंतर या शिवमहापुराण कथेच्या ठिकाणी कलश ठेवून आणि 16 डिसेंबरपासनं ते 20 डिसेंबर दरम्यान पंडित प्रदीप मिश्रा यांच्या मधुर वाणीमधनं शिवमहापुराण कथेचं वाचन करण्यात आलं आहे. दर्शकांनो, हाच आढावा आपण गेल्या अनेक दिवसापर्यंत आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. आपण सुद्धा लाखो भाविक आणि दर्शकांनी आमच्या सिटी न्यूज चॅनलला थेट प्रक्षेपणाला, यूट्यूब चॅनलला, फेसबुकला सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला, त्याबद्दल आमच्या सिटी न्यूज चॅनलच्या वतीने आपलं लाख लाख आभार मानतोय. या कार्यक्रमाचा समारोपीय भाषणानंतर आता प्रतिक्रिया जाणून घेऊया की या कार्यक्रमामध्ये भाविकांची काय प्रतिक्रिया, ते प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. आपलं लक्ष जात असेल की दानपेटी या कार्यक्रमस्थळी ठेवण्यात आलेली आहे. 111 फूट उंच हनुमानांच्या मूर्तीची स्थापना होणार आहे. पायाभरणी झालेली आहे. मात्र भाविकांनी 1 रुपया मदत म्हणून, श्रमदान म्हणून 1 रुपया आपण दान करावा. ती गर्दी आपण पाहत आहात. गेल्या 4 दिवसापासून याच ठिकाणी हनुमानांच्या मूर्तीची स्थापना होण्याकरिता प्रत्येक भाविक आपल्या श्रमातील 1 रुपया दान या दानपेटीमध्ये टाकीत आहेत. ती सुद्धा गर्दी आपण पाहत आहात. श्रद्धेचा विषय आणि अनेक भाविक याच कार्यक्रमस्थळी दाखल होणे आणि भव्य हनुमानांच्या मूर्तीची स्थापना होण्याकरिता आपल्या श्रमातील 1 रुपया दान या ठिकाणी करीत आहेत.
पुरी महाराज, संत श्रेष्ठ बुधगीर महाराज सारशी या बाबाचा मी एक सेवक आहे आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज मोझरी या ठिकाणी मी वर्षाला जात असतो. आणि आमच्या महाराजांनी जीवनामध्ये एक दिवस सांगितलं होतं, चल चल आपल्या गावाला, राहू नको रे शहराला, सोन्यासारखी जमीन आपली परंतु ना राबे कोणी, उठला सुटला धाव शहराला, नोकर होतो दुसऱ्याचा. आज या ठिकाणी हे ग्रामीण भाग आहे, माय बापू अमरावतीच्या म्हणजे याला हनुमानगडी असे म्हणतात. या ठिकाणी शिवमहापुराण कथा खरोखर कलियुगामध्ये ह्या गोष्टीची गरज आहे. आणि या कलियुगामध्ये शिवपुराण ऐकल्याने माणसाची मानसिकता, आरोग्य, त्याला सर्व काही मिळतं. धन प्राप्त, वैभव प्राप्त, लक्ष्मी प्राप्त, पुत्र प्राप्त, सर्व काही त्या व्यक्तींना प्राप्त होते. प्रयत्न करता वाळूचे तेल गळे असे जर भगवंताचं चिंतन करत राहिलं गडे हो, तर या ठिकाणी आमचे पत्रकार साहेब यांनी मला बोलण्याकरिता जो विषय दिला, मी पुनश्च त्यांचं अभिनंदन करतो. या गोष्टीची गरज आहे. आणि पुरी महाराज या नात्याने एकच सांगतो, या ठिकाणी रवी महाराज म्हणजे आमचे आमदार साहेब, त्यांच्या अर्धांगिनी खासदार मॅडम यांनी जो जीवनामध्ये पाया उचलला याला अनंत जन्मातलं पुण्य पाहिजे. म्हणून जीवनामध्ये येतेच कर येतेच भर लपशेल कोटेवर, एका हातानं कर दुसऱ्या हातानं भर. उद्धव बाबांनी त्यांना अडथळा दिला, त्या अडथळ्याचं त्यांना भोगावं लागलं. आणि जीवनामध्ये जर सत्संगामध्ये या ठिकाणी अयोध्येमध्ये रामप्रभूची प्राणप्रतिष्ठा 22 तारखेला आहे आणि आपले रामप्रभू प्रत्येकाला महालामध्ये राहण्याची सवय आहे. एक साधारण व्यक्ती असला तरी त्याला महालामध्ये राहा वाटते. म्हणून बऱ्याचशा काही पुरातन बऱ्याचशा वर्षापासून रामप्रभू एका साधारण झोपडीमध्ये राहत होते आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी त्यांना महालात नेऊन ठेवलं आहे. एक गोसावी नात्याने मी एकच सांगतो, येणाऱ्या काळामध्ये सर्व काही चांगलं होईल एवढं मला माहीत आहे. जय जय श्रीराम.
आयोजन कसं वाटलं आपल्याला या ठिकाणी जे आयोजन केलेलं आहे?
या ठिकाणी आयोजित केलेलं आहे याबद्दल मला एकच सांगायचं आहे का या ह्या हनुमानगडी या ठिकाणी जो आयोजन केलेलं आहे या सर्व पत्रकार बंधू यांचा खूप मोठा वाटा आहे, कारण त्यांच्याशिवाय कोणती गोष्ट होत नाही दादा.
हनुमानगड.
म्हणून पत्रकार बंधूंनी याकडे खूप लक्ष दिलं आणि गरज आहे चांगल्या कामाकडे वळत राहा. म्हणून या ठिकाणी जे नियोजन होतं मला खूप आवडलं. आमदार साहेब, खासदार मॅडम यांनी जे या ठिकाणी नियोजन केलं, बरेचसे लोकांचं सहकार्य आहे. मला या ठिकाणी पुजारी म्हणून बोलावलं आणि मी 6 दिवसापासून या ठिकाणी सेवा दिली आणि 1 रुपया न घेता या ठिकाणी मी माझं मन तन मन धनाने या ठिकाणी कार्य करत आहो. असं सर्वांचं या ठिकाणी कार्य लाभो आणि या ठिकाणी तीर्थक्षेत्र बनेल अशी मला आशा आहे. जय श्रीराम.
काय नाव आपलं?
श्रीकृष्ण राऊत.
कुठून आले राऊत साहेब?
भारवाडीवरून आलो.
कसं वाटतं या कार्यक्रमात?
चांगलं वाटलं ना बा, आनंद झाला.
किती दिवस झाले आपण आले?
5 दिवस झाले इथंच आहो.
5 दिवस इथंच आहे?
हो.
एकटे आले का?
हो, एकटाच होतो मी. हो हो हो.
प्रसन्न झाले? थोडं या कार्यक्रमाबद्दल.
खूप छान.
हा, किती दिवस झाले इथे आले?
हो. आज आली होती पहिल्या दिवशी.
आज पाहिजे.
हो.
आपण आरती पण केली, प्रसन्न झाले?
हा, आरती पण केली. हो, इंद्रेश बाबाचं मंदिर आहे ना अमरावती, त्याचं गाव आहे ना.
अच्छा अच्छा.
आता हे बाबा आले, हनुमानजी आले आता, हा, हर हर महादेव आले बस.
माझं नाव गजानन गावंडे, मी राहणार नेरपर सोपान आणि अमरावतीमध्ये आज श्री सांसद नवनीत राणा आणि रविभाऊ राणा यांच्या माध्यमातून शिवपुराणचं आयोजन केलं होतं आणि लाखोच्या संख्येने यात भाविके आहेत, 7 ते 8 लोक यामध्ये आहे आणि यामध्ये खूप चांगली सोय नवनीत राणांनी आणि त्याच्या कार्यकर्ते मंडळांनी केली. या अर्थी मी सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि इथंच दोन शब्द संपवतो.
बहुत बढ़िया लगा, बहुत बढ़िया।
कितने दिन से आए आप यहाँ पे?
मैं अभी लास्ट आया था, आज लास्ट आया था, लास्ट आया था।
आज ही आए थे?
पौर्णिमा मिराशी,
रेखा कांदलकर,
कमलाबाई उमाळे,
वर्षा पोकळे,
मीना दुबे,
सोनाली
प्रियंका हेले,
सोनाली माहेकर,
रेखा जयसिंगपुरे,
करुणा मिसाल,
यशो सावंत, हर्षो सावंत, मंगला किलान,
सविता सावरकर,
बिंदू चिंचोळकर,
सुनीता वाघमारे, कल्पना.
शिवमहापुराण कथेचा आता शेवटचा दिवस आणि आता समारोपीय कार्यक्रमानंतर आता देशभरातून आलेल्या भाविकांनी आपल्या घराकडे जाण्याचा परतीचा प्रवास घेतलेला आहे. आपण पाहू शकता अफाट अशी गर्दी या ठिकाणी आपण पाहत आहात. लाखो भाविक आपापल्या घरी पोहोचत आहे. क्या बोलेगा बेटा, तू भी आया, कहाँ से आया तू?
मैं ना सबसे बड़ा फैन हूँ प्रदीप जी मिश्रा का और मैं ना प्रदीप जी मिश्रा की कथा सुनने आया हूँ.
कहाँ से आया?
मैं देशमुख लाल से आया हूँ, अमरावती से.
क्या बोलेगा प्रदीप मिश्रा के बारे में?
प्रदीप जी मिश्रा बहुत अच्छे सिंगर है और भी बहुत कुछ है, पर अभी बस मुझे इतना पता है. Thank you.
आपण कुठून आले? कहाँ से आए?
अमरावती से.
कैसा लग रहा है?
बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा.
कहाँ से आए?
राजस्थान से आ रहे।
क्या बोलेंगे इस कार्यक्रम के बारे में, क्या बोलेंगे?
और कार्यक्रम के बारे में तो बोलने जैसी बात ही नहीं है. महाशिव पुराण की कथा सुन करके आनंद आ गया और हम तो जिस उद्देश्य के लिए यहाँ आ रहे हैं, आभास हो रहा कि भगवान उसकी पूर्ति करेंगे.
इस आयोजन का आयोजन कैसा रहा? आयोजन
आयोजन कैसा रहा?
आयोजन बहुत ही बढ़िया, आनंद आ गया.
4 दिन यहीं पर है?
हाँ, ऐसा ऐसा प्रबंध, इतनी जनता के साथ में ऐसा प्रबंध होना वास्तव में बहुत ही आश्चर्य की बात है.
पहला कार्यक्रम है क्या आपका? पहला कार्यक्रम है क्या ये?
हाँ, पहली कथा है हमारी ये. और दरअसल क्या है कि वो इस कथा का इस तरह से कोई संयोग बना कि हम यहाँ पहुँच पाए. हमारी ट्रेन की टिकट भी समझ लो वो 15 तारीख की बनी थी, 15 तारीख को नहीं आए, वो कैंसिल हुआ. उसके बाद में हमें बस की कोई टिकट मिली, फिर हम यहाँ आए. तो बाबा की बड़ी असीम कृपा हुई कि उसने हमें पकड़ के यहाँ बुला लिया, ये समझो आप.
श्री शिवाय.
और सबसे बड़ी बात यह है,
बहुत ही अमरावती से, अर्जुन नगर से है.
बड़ी बात यह है कि इन्हीं के पुण्य प्रताप से ये मेरा पोता है, ये मेरी पुत्र वधु है, ये मेरा लड़का है. तो इन सब की समझ लो असीम कृपा से, भगवान की कृपा से इनके के साथ में हमने कथा सुनी है.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, बहुत ही अच्छा लगा.
बहुत सुंदर, बहुत अच्छा कार्यक्रम, अद्भुत, अतुलनीय, कोई वर्ड नहीं है. और व्यवस्था काफ़ी सुंदर थी. जो व्यवस्था संभालने वालों का भी बहुत बहुत शुक्रिया और कराने वालों का भी शुक्रिया कि और मैं चाहता हूँ आगे भविष्य में ऐसे कार्यक्रम होते रहे और अमरावती की जनता जो पुण्य कमा रही है वो बढ़ता रहे, अमरावती ऊपर की ओर तरक्की करे, वही कामना है.
और है ना, ऐसा आयोजन हमेशा नवनीत रवि राणा करते रहे और हमें बुलाते रहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. धन्यवाद.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री शिवाय. कार्यक्रम रहा.
श्री शिवाय नमस्ते. बहुत ही अच्छा कार्यक्रम रहा. मैं प्रॉपर अचलपुर से आया हूँ, कल रात को ही आया हूँ.
एक नंबर कार्यक्रम झाला, चांगला वाटला, मनाला शांतता वाटली. याच्याबद्दल मी नवनीत रवी राणाजीला धन्यवाद देतो.
कुठून आले आपण?
मी अमरावतीहून आलेलो आहे, साईनगर. नवनीत राणाजी खूप आभार मानतो.
खूप मस्त कार्यक्रम झाला आणि 4-5 दिवस चांगलं वाटलं, असं वाटलं की माहेरले चालू बा. खूप चांगलं वाटलं.
जसं की गुरुजींनी सांगितलं की यहाँ पे हर कोई आ नहीं रहा है, लाया जा रहा है. तुम्ही कधीच विचार नव्हता केला की मी इथे येईल, पण कलश यात्रेपासून 5 दिवस माझा टायमिंगचा आपोआप ॲडजस्ट होऊन मी रेग्युलर इथे येते आणि कार्यक्रम अतिशय उत्तम, कुठलीही धक्काबुक्की नाही, उत्तम व्यवस्थापन, खूप छान प्रोग्राम झाला. श्री शिवाय नमस्ते.
कार्यक्रम लय अच्छा झाला, चांगलं बी आहे, अजून लय चांगलं वाटते.
जय हिंद. जय हिंद.
जय हिंद.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आम्ही भुसावळवरून आलेलो आहे. नाव आहे गजानन किसन बाभुळकर. फार सुंदर आहे, व्यवस्थापन फार सुंदर होते. सर्वांचं फार फार मनापासून आभार.
छाया गौकर, सोनो सोनो नातोंडे,
शिवाय नमस्ते. नवनीत राणा और रवि राणा को हार्दिक शुभकामनाएं. इन्होंने प्रदीप मिश्रा जी के जो महापुराण कथा रखे, इनको साष्टांग नमस्कार. ओम नमः शिवाय.
सुहानी मालवीय.
जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्य लंबितां भुजङ्गतुङ्गमालिकां ढमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव शिव.
जटाकटाह संभ्रम भ्रम निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रतिः प्रतिक्षणं मम। धराधरेन्द्र नन्दिनी विलास बन्धु बन्धुर स्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि. जटाभुजङ्ग पिङ्गल स्फुरत्फणामणि प्रभा कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्ध सिन्धुर स्फुरत्वगुत्तरीय मेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूत भर्तरी. ॐ नमः शिवाय. सदाशिवं भजाम्यहं, सदाशिवं भजाम्यहम्. ॐ नमः शिवाय. सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेख शेखर प्रसून धूलिधोरणी विधूसराङ्घ्रिपीठभू भुजङ्गराजमालया निबद्ध जाट जूटक श्रियै चिराय जायतां चकोर बन्धुशेखरः. ललाट चत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानि पीतपञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमान शेखरं महाकपालि सम्पदे शिरोजटालमस्तु नः. करालभालपट्टिका धगद्धगद्धगज्ज्वलद्धनञ्जयाहुतीकृत प्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्र नन्दिनी कुचाग्र चित्रपत्रक प्रकल्पनैक शिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम. नवीन मेघमण्डली निरुद्ध दुर्धर स्फुरकुहूनिशीथिनी तमः प्रबन्ध बद्ध कन्धरः निलिम्प निर्झरीधरस्तनोतु कृत्ति सिन्धुरः कलानिधान बन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः.
प्रफुल्लनीलपङ्कज प्रपञ्चकालिम प्रभावलम्बि कण्ठकन्दली रुचिप्रबद्धकन्धरं स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मख.